प्रति पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त C.O नरवडेंच्या हस्ते आरती पूजा तर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. याबाबत वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर बाळदे येथे गेल्या 42 वर्षापासून सतत या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळदे येथे भाविक हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन आरती महाप्रसाद दर्शनाचा लाभ घेत असतात. यासाठी श्री तापी परिसर विठ्ठलधाम ट्रस्टच्या वतीने अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात येत असते. येथील मंदिरातील मूर्तींना रंगरोटी मंदिर ट्रस्टच्या मार्फत करण्यात आली होती. तर यात्रेनिमित्त वाहन पार्किंग, मंदिर परिसरात चोरीच्या घटना घडू नये यासाठी स्वतंत्र CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. तर पोलीस बंदोबस्त, आरोग्य सुविधा, पिण्याचे पाणी, वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था, व्यावसायिक दुकानदारासाठी जागेची व्यवस्था इत्यादी संपूर्ण व्यवस्था यात्रेनिमित्त या ठिकाणी करण्यात आली होती. तर श्री विठ्ठलधाम मंदिरावर विद्युत रोषणाई देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. अतिशय निसर्गरम्य भव्य असं सभामंडप या ठिकाणी असून मंदिर हे खानदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. तर या निमित्ताने या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर अतिशय भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंगाच्या गजरात नाचत गाचत दिंडी पालखी सोहळ्या घेऊन विठुरायाचे दर्शन घेऊन, विठू माऊलीचे दर्शन घेऊन या ठिकाणी तृप्त होत असतात. तर या ठिकाणी येऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन या यात्रेनिमित्त हजारोंच्या संख्येने भाविक जमत असतात. सकाळपासूनच काकड आरती, महापूजा या ठिकाणी करण्यात आली. तर यावेळेस अनेक मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने धुळे जिल्हा परिषदेचे C.O विशाल नरवडे सह सपत्नीक पूजन करण्यात आले. आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, जिल्हा परिषद सभापती सौ सोनीबाई पंकज कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, सभापती ज्योतिताई बोरसे, कृषीभूषण पुरस्कार प्राप्त देवाबापू पाटील, अध्यक्ष नानासो संभाजीराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र कुंवर, निंबा तोताराम, निलेश विश्वासराव, दुष्यंत पाटील, निंबाजी माधवराव, संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ, जिल्हा परिषद सदस्य अभिलाषा भरत पाटील, माजी पंचायत समिती सदस्य भरत पाटील, उपसभापती जगतसिंग राजपूत व सर्व बाळदे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर या ठिकाणी आषाढी एकादशी ही उत्साहात सहकार्याने उत्साहात पार पडत असते. तर यावेळी पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता.
आज बाळदे गावामध्ये शिरपूर तालुक्यात इथे मी सर्व कुटुंबासहित दर्शनासाठी आलो आणि आपण सर्वांना अवगत आहे, आज आषाढी एकादशी आहे. वारकरी संप्रदाय आणि आपला सर्वांचा आध्यात्मिक दृष्टीने, धार्मिक दृष्टीने फार महत्त्वाचा उत्सव आज आपण सगळे महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि आज इथे सोबतनीक मला पूजा करण्याची संधी मिळाली. ईश्वरचरणी सर्वांच्या धुळेकरांच्या सर्वांसाठी मला चांगलं कार्य करण्याची ताकद.
अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि जे आपण सर्व पंढरपूरला वारीमध्ये सहभागी होऊ शकत नाही, आपण सर्वांसाठी हेच पंढरपूर, हेच आपले वारी आणि इथेच आपण विठ्ठल रुक्माई यांची पूजा करतो, आराधना करतो आणि त्यांच्याकडे प्रार्थना करतो की आपल्याकडं वैयक्तिकरित्या चांगलं आरोग्य लाभो आणि आपापल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळो, सद्बुद्धी मिळो. धन्यवाद.
पहिलं प्रथम मी आषाढी एकादशीच्या शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी आहे. आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रति पंढरपूर बाळदे इथं आम्ही पहिल्यांदा पूजा करतो, आरती करतो आणि विठुरायाला आम्ही साकडे घालतो की आमचे बळीराजा आज सुखी समृद्धी राहायला पाहिजे आणि पाऊस फार चांगला राहायला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही विठुरायांना साकडं घातलेलं आहे. आणि शेतकरी सुखी राहिला तर शेतमजूर सुखी राहतो, व्यापारी सुखी राहतात, असं अनेक क्षेत्रामध्ये सुखी राहतात. त्यामुळे मी विठुरायांना साकडे घातलेलं आहे की आमचा बळीराजा हा सुखी समृद्धी राहायला पाहिजे. त्यामुळे मी विठुरायांना प्रार्थना केलेलं आहे, आमचा तालुका सुखी राहायला पाहिजे, आमचा जिल्हा सुखी राहायला पाहिजे आणि आमचं महाराष्ट्र सुखी राहायला पाहिजे आणि आमचा देश सुद्धा सुखी राहायला पाहिजे, असं मी विठुरायांना साकडे घातलेलं आहे. धन्यवाद.
खानदेशातील प्रति पंढरपूर विठ्ठलधाम बाळदे हे आमचं गाव आणि सर्वांचं आराध्य दैव, सर्व वारकरी भाविकांचं आराध्य दैव श्री पांडुरंग परमात्मा यांचा आज आषाढी एकादशीचा पवित्र मंगलमय दिवस आणि आजच्या दिवशी विठ्ठलधाम मंदिरामध्ये मोठी यात्रा भरलेली आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी खानदेशातून लाखो भाविक या ठिकाणी आषाढी एकादशी दिवशी दर्शनाला येतात. जवळजवळ 42 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. 42 वर्षापासून आषाढी आणि कार्तिकी हे दोघं दिवशी पांडुरंगरायाची यात्रा भरते आणि खानदेशातून हजारो भाविक दर्शनाला येतात.
आता पूजेसाठी कोणाला?
मुख्य अध्यक्ष टाकी परिसर विठ्ठलधामचे मुख्य अध्यक्ष हरिभक्त पारायण वारकरी भूषण नानासाहेब संभाजीराव पाटील यांनी 1983 मध्ये या विठ्ठलधाम ट्रस्टची निर्मिती केली. खानदेशातील पंचक्रोशीतील तालुक्यातील सर्व भाविकांना आध्यात्मिक सामाजिक ज्ञान मिळावं, तसेच सर्व समाज मुक्त व्हावा, निर्व्यसनी व्हावा आणि सर्वांनी आध्यात्मिक व्हावं, म्हणजे जीवनामध्ये दुःख येणार नाही म्हणून अशी भावना ठेवून आमदार नानासाहेब, माजी आमदार नानासाहेब यांनी अशा प्रकारे 42 वर्षापूर्वी ट्रस्ट स्थापन केला होता आणि तेव्हापासून ही अखंडित परंपरा आषाढी कार्तिकी एकादशीला चालू आहे. दरवर्षी इथली परंपरा आहे. आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आमदार साहेब, तसेच अमरीशभाई पटेल, माजी शालेय शिक्षणमंत्री अमरीशभाई, तसेच भूपेशभाई पटेल अध्यक्ष, तसेच आमदार काशीराम दादा दरवर्षी नित्यनियमाने इथं देवदर्शनासाठी येतात. तसेच या ठिकाणी सर्व जवळजवळ आपल्या खानदेशातून, दोंडाच्या भागातून, शहादा भागातून, नंतर तुमच्या शिरपूर भागातून जवळजवळ 25 ते 30 दिवसभरातून दिंडी सोहळा पायीवारीने येतात. आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलधाम मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले असतात. पहाटे पांडुरंग रायाची अभिषेक पूजा, तसेच काकड आरती भजन, दिंडी सोहळा, पालखी सोहळा, सायंकाळी हरिपाठ आणि यावर्षीसुद्धा रात्री हरिभक्त पारायण प्राध्यापक आचार्य भगवान महाराज मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशा प्रकारे दरवर्षी हा मोठा उत्सव, विशेष म्हणजे जवळजवळ 12-13 वर्षापासून अनिरुद्ध बाबा अकॅडमी मुंबई येथील जे आपल्या शिरपूरचे सुमारे 200 सेवक आहेत, 12-13 वर्षापासून निस्वार्थ सेवा या ठिकाणी देतात. दिवसभर सर्व त्या प्रकारे त्या ठिकाणी सेवा देतात. तसेच आपले शिरपूरचे उपविभागीय अधिकारी, शिरपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नियंत्रणाखाली दरवर्षी चांगल्या प्रकारे या ठिकाणी संरक्षण दिलं जातं आणि बंदोबस्त दिला जातो. ST आगार, शिरपूर आगार, चिंचल आगार येथून ST सुविधा आहेत आणि अशा प्रकारे पायीवारीने पंचक्रोशीतील तालुक्यातील जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात.